नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तूर बाजारभावाची मोठी अपडेट आलेली आहे. राज्यातील काही बाजार समित्यांमधील, जिल्ह्यात, तालुक्यांमधील तुरीच्या बाजारभावात वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या काय बाजारभाव मिळाला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी काल उशिरापर्यंत आवक आलेली होती दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती पंच्याहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर सिल्लोड, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकर, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पं पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. मित्रांनो, या ठिकाणी तुरीच्या बाजारभावात वाढ बघायला मिळालेली असून कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये आणि आवक आलेली होती चार हजार शंभर क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमीत कमी दर आहे, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. आवक होती एक हजार क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल एकशे बावीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी मित्र मित्रांनो जबरदस्त वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव निघालेले आहे आठ हजार रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. जबरदस्त आवक मित्रांनो, आठ हजार दोनशे क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून पुढील बाजार समिती धुळे, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार पाचशे पाच रुपये, कमीत कमी दर चार हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल, अडीचशे क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार सातशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चोपडा, अकराशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, तूर लाल अडतीसशे क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर निघालेले होते काल सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव, तूर लाल चारशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती जिंतूर एकशे बारा क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो गंगाखेड, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरखेड डाकी या ठिकाणी जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आणि कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आष्टी, जिल्हा आहे वर्धा, तूर लाल एकशे तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील तालुका आहे कळंब, जिल्हा यवतमाळ, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार एकशे तीस रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती मित्रांनो तीनशे पन्नास क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल चारशे पासष्ट क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त तूर बाजार भाव या ठिकाणी सात हजार दोनशे एकतीस आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी एकशे पंधरा क्विंटलची आवक आलेली होती काल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बीड तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव.
बऱ्याचशा तालुक्यांमधील तुरीच्या बाजारभावात काल हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त राज्यातील तूर बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.